yawal न्यायालयाच्या तालुका विधी सेवा समिती तसेच वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने sakali गावात शारदा विद्या मंदिर या शाळेत विद्यार्थ्यांना बालकांचे लैंगिक अत्याचारपासून संरक्षण कायदा 2012 पोस्कोविषयी मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 1 वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमात बालकांना गुड टच आणि बॅड टच याविषयी सखोल माहिती देण्यात आली. sakali तालुका yawal येथे शारदा विद्या मंदिर व कनिष्ठ विद्यालय ही शाळा आहे. या शाळेमध्ये yawal न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायाधीश RS Jagtap यांच्या मार्गदर्शनाखाली yawal तालुका विधी सेवा समिती व वकील संघाच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना कायद्याची माहिती व्हावी या उद्देशातून कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना पोस्को म्हणजे लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा 2012 याविषयी सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. तालुका विधी सेवा समितीचे समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर हे या कार्यक्रमात प्रमुख वक्ते होते. त्यांनी मुलांना आणि मुलींना गुड टच आणि बॅड टच हे कसे ओळखावे या संदर्भात सखोल असे मार्गदर्शन केले आणि त्यांच्या शंकांचे निरसन देखील करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शारदा विद्या मंदिर शाळेचे मुख्याध्यापक RJ Mahajan होते. तर कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर, yawal न्यायालयाचे संजीव तडवी, विधी सहाय्यक हेमंत फेगडे, अजय बढे हे उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे आभार शाळेचे शिक्षक SJ Pawar यांनी मानले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School yawal.
त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal, सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.
महिला पोलिसांनी त्याची जाब जबाब घ्यावा, जाब जबाब त्याच्या आई वडिलांच्या समोरच घ्यावा. जाब जबाब देताना त्याला जे चांगलं वातावरण आहे त्या अनुकूल वातावरणामध्ये घ्यावा, त्याला समजेल त्या भाषेमध्ये घ्यावा. एखादा दिव्यांग असेल, मुकबधीर असेल तर त्याला एखादा जो आपण ट्रान्सलेटर म्हणतो तो उपलब्ध करून देण्यात यावा. त्याच्यानंतर वारंवार त्याला कोर्टात जाण्याची गरज पडू नये. तो जर गुन्हेगारांना ओळखत असेल तर त्याला काचाच्या पलीकडून तो दाखवावा. म्हणजे वन वे जो काच असतो आपण म्हणतो की तो त्याला दिसणार नाही, गुन्हेगाराला जो पीडित आहे तो दिसणार नाही, मात्र त्याला गुन्हेगार दिसेल अशी ओळख त्याची करून घ्यावी. हे खूप सारे आहे. त्याचे नमुने घेताना त्याचे आई वडील असावे किंवा त्याच्यासोबत त्याचे पालक. परंतु परका व्यक्ती जेव्हा मोबाईल दाखवण्याच्या हेतूने आपल्याला जर वाईट स्पर्श करत असेल तर आपल्याला असं लालच टाळता आलं पाहिजे, है ना. काय होतं की आपण त्या मोबाईलच्या लालसाला बळी पडतो आणि मग नको त्या गोष्टीला आपल्याला पुन्हा बळी पडावं लागतं. असं म्हणतात ना की prevention is better than cure, की एखाद्या गोष्टीला बळी पडण्यापेक्षा आपण आधीच आपली काळजी केलेली बरी. आपण म्हणतो ना, आजारी पडण्यापेक्षा व्यायाम केलेला बरा किंवा एखादे पथ्य पाळलेले बरे. तर तसं हे पथ्य आहे, मोबाईलला बळी न पडणं. बऱ्याच वेळा मोबाईलमध्ये आपण रील्स बनवण्याच्या निमित्ताने, व्हिडिओ दाखवण्याच्या निमित्ताने किंवा फोटो दाखवण्याच्या निमित्ताने आपल्याला समोरची व्यक्ती बळी.